बरी?
बरी आहे.
बाबांची तब्येत?
बाबा बी चांगला आहे.
मायणी?
फोन पे मारायला सांगा होता बाबा, ऑपरेशन करणार आहे.
तुम्ही तब्येत बरी?
माई बी बरी आहे, बाबा बी बरा आहे, मी बी बरा आहे, पण तुम्ही चांगली आहे ना?
काय?
तब्येत?
आपली रे.
चालच रे आपला मामा.
बाई, बहिणीला कोणी असं म्हणतं का?
काय बहीण, बरं आहे?
बरं आहे ना.
पाहुणा बी मस्त. का बरं?
हा?
तुम नवरा का?
एवढं त्यांना दिखी नाही आता. जावई बाई ना. हे काय तुझे दाजी?
आवडी का?
का म्हणताय ना, माझी कावच म्हणणं पडेल ना. मी आम्ही अर्धा ऐका तिकडे आल्या.
एवढी गोरी पान पोरगी, मला काय स्वप्न होतं, मग एखादा आहे मग वाल्यावर देव, मिलिटरी वाला देव, असं स्वप्न होतं म्हणा. आणि येणार सोबत लग्न करलेलं गेला ना मुंडका सोबत.
काय नाही तर काही बी बोलू नको, तुझे दाजी लई चांगले.
काय चांगले, नुसता दातात चमकी राहणार त्या नावाला.
म्हणजे इथला काय आहे का मेन सारखा?
का भाऊ?
हा.
हा.
हा? मी काय म्हणस तुला भाऊन त्या येले कवच तुझ्यातले चहा नाही, पाणी नाही, जाय नाही चहा पाणी जाऊ त्यासली चहावर
चाय ठेवू का? बर.
चांगला आहे ना.
येतात का कसे माणूस की पाहुणा लगी येतात चहा ठिराणार.
टेन्शन लेवान नाही.
बापरे, माणूस की बाई बेकार आहे.
तू खरं कलर कव बदलावशी.
आणि कलर कस काय बदली रे यार, बरंच बदली तू आली.
सरकारले लय मोठा फायदा आहे पण तुला.
त्यावरूनच लोकांनी शोध काढलेले चक्र.
काय?
हा, डांबर तयार होणार नाही का?
तुला कलर दे की सर.
खरं भाऊ, पण आता जर चहा पिणे तर आपल्या लगेच जेवण करणे बेसन पोळी.
अरे वय इथं येऊ द्या ना हो, पाहुणा तुम्ही बी काय, तुम्ही बी एवढं आई करा ना.
चहा
आणि मग थोडीशी.
मग आलू कशा हा
पाहुणा शांत बटर मला ना
हा डायबिटीस.
डायबिटीस आहे.
हा.
मी चहा काही पित नाही.
मग
बेसन पोळी बनाडायला लावा.
झिंगे.
कोणी का भाऊ?
ए, तू बोल रहा का कोणी खाओ? मी बोलतो, तू नको.
का हो?
मी काय म्हणस की चहा ती जाई का तुझ्या ती टाक.
हा. जाई.
एक काम कर, बेसन पोळी बनवतो लवकर.
मी चार चाय नाही पिणार.
नाही का?
पहिलेच काढावी जायला तुझ्या.
तो कॉफी पितोय मग है ना?
हा, कॉफी हा.
हा, एक काम कर मग, तू जाय. हा, ते चहा तू राहू दे, तू बेसन पोळी बनव.
बर.
हा, अरे भाऊ, बेसन पोळी अशी चालू चालू बेसन पोळी चालू चालू भारी ना.
लावू द्या, हो.
बेसन.
पण आपण जर आता बेसन खाल्लं, आपले दुपारले पुरण टाकणे, पुरणपोळी ना स्वयंपाक.
पाहुणा, म्हणे मायणी शपथ लिसन सांगस मी बेसन खात नाही.
हा. शाबास.
पुरणपोळी बनाडा, आपण सगळं बनाडजा.
काय काय?
पुरणपोळी, रशी भात, भजू, कुल्लू.
हो.
आणि एक लंबा मिरचीना भजाडा बनाडजा, भजा.
का बरं? का बरं?
चोखत चोखत नीटच का ना शिनी मिठा सुद्धा.
दोन्ही दोन्ही का? नाही, बरोबर आहे. तर मग एक काम करस, ते बेसन पोळी बंद. झिंगे, आधी ये. एक काम कर, ते बेसन पोळी कॅन्सल कर.
अहो ताई.
तुषारले टाक.
कोणता तुषार?
तो जो मला जोडीदार आहे त्याला ते टाक तू.
बर.
एक काम कर, ते बेसन पोळी बंद आणि पुरणपोळी बनव. पुरणपोळी, रशी भजी बी सांगेल ते तुम्ही भाऊ. चल जा, निघ. लवकर बनव हो. पण का रे भाऊ, आता जर आपण पुरण खाल्लं,
माले नाही वाटत जेवण भेटे म्हणे सगळं.
का रे भाऊ, आपले ते गावरान कोंबडा बनवणं आहे.
हा?
गावरान कोंबडा.
2 मिनिटं पाहुणा. बघा, मना भाऊ आहे तू सक्का.
हा? कोण?
तू.
नाही रे, वो लांबून ये मावशीना पोरगा, मी तुम्हाला सक्का कसा रे काकू? हा, हा, काही काम राहिलं तर सक्का भाऊ माणूस तुम्हाला. हा, सांग ना. काय नोकरी हो पप्प्या?
म्हणजे?
हो.
आई देख, पाहुणा त्या गावरान कोंबडा कापी राहणार.
हो.
तुला ऐकतस पाहुणा. पाहुणा म्हणा, कापा म्हणा पटकाना.
कापा हो पाहुणा. काची कापा.
तिने बाई ना बेकार खासो रा.
बनाव का?
बनाव पाहुणा.
ए, झिंगे.
कोणी का भाऊ?
ए, आवाज आहे का? अरे, ते पुरणपोळी कॅन्सल.
अहो ताई.
नाही ते दिला कोणी, एक काम कर.
म्हणून दिला.
हा, आपल्याकडे ते गावरान कोंबडे ना, लाल कलगीना, ते कापी टाक.
वा, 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 कापी टाक. मी नाही कापणार. माझ्या आईने मला लग्नामध्ये आंदण दिले.
कापवले तू?
नाही.
मी सांगस तुले, कोंबडा काप.
मी कापाव नाही.
कोंबडा काप.
नाही कापाव.
I, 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 पाहुणा द्या म्हण राहणार तू, तू पाटणी बाई वैसा नाही म्हण राहिले. ओ, तुनी मायणी चिंगी.
अरे ओ, अरे बहीण आहे आपली रे.
शांत पड रे तुम बहीण साला.
अरे, तुम्ही भाऊ भाऊ आहेत का तुम्ही रे?
चालू काम ना.
असं कसं बिघडेल भाऊ आहेत तुम्ही? बरं का, ते कोंबडं बनव. आणि आम्ही कितला पीस बनाडा राहू?
त्याला पैसा तुमले देणं पडेल हो. हा.
पीस कितला?
चार.
एक, दोन, तीन, चार. चार.
चार पीस बनाडा.
चार पीस बनाडा.
हा.
पण भाजी म्हणजे भाजी व्हायला पाहिजे.
पाहुणा.
हा.
चार पीस बनाडा.
हा.
पण तो कंबर काढा, एक पीस आणि एक पीस आणि नरम रासतो. माल ठेवा लाव जाता. तुम्ही माय ना बेकार खासो रा बा.
आज नाही वाचत नाही.
नाही बरं, चार पीस बनवा. आम्ही एक काम करतस, आम्ही तिन्ही तिन्ही जातस लाटीमा आणि थोडी थोडी दारू पियतस.
काय बोलणार तुम्ही?
दारू.
तुम्ही दारू पियाच्यात म्हणून भाव असले नका पाहिजे.
मग तू सांगतेस नाही.
बघा भाऊ, तुझी दाजी दारू प्यायला चालले, तू नको दारू प्यायला जाऊ.
काय होईल? <laughs> तुला माहिती आहे अक्का मी दारू पित का? हो नाही, अजिबात दारू पित नाही. पण मी काय म्हणतो बाई, कोंबडाही म्हणलं आपला घर एकच गाला असतं.
दादा तू माळकरी आहे.
हा वर करलेस मी तिला अशी काही टेन्शन नको घेऊ तू. हो चालेल ना, येऊ ना मग एक गल्लास.
उमेश भाऊ.